Bigg Boss season 5 Nikki Tamboli, तू असं सगळ्यांचा सारखा अपमान करतेस, तुला काही संस्कार वगैरे आहेत की नाही ग? सगळ्यांना स्वतःपेक्षा कमी लेखतेस, तुझ्यामध्ये आहे काय असं? त्याच्या कोण तो इरफान का कोण तो, त्याच्या मागं लागले तिथे येऊन त्याला 10 वेळा मस्के मारते, त्याला गपचूप एकट्यात घेऊन जाऊन सॉरी बोलते आणि दुसऱ्यांचा पान उतारा करते. तुझी लायकी आहे का? सगळ्यांचा अपमान करायला लागलेस, चांगल्या चांगल्या लोकांचा. आली एवढे मोठे ओठ सुजून, प्लास्टिक सर्जरी करून, काही देखणी दिसतेस असं वाटतं का तुला? त्या बिचारीला अंकिताला किती रडवते, परत त्या आर्याला किती रडवते, त्यांच्या नकासारखी तर आहेस का तू? ओरिजिनल आहेत त्या, तू आली आहे प्लास्टिक चिटकवून 2 रुपयाचं. परत असा अपमान करू नकोस कोणाचा, न तर खाशील शिव्या सगळ्या महाराष्ट्रांच्या. मग तुला कळल मराठी माणसं काय असतात, त्यांची मेंटॅलिटी काय असते. चालली आहे सगळ्यांना धडा शिकवायला. नीट राहा, लायकीत राहा तू. आणि वर्षाताईला तर अजिबात काय बोलायचं नाही, समजलीस ना बाई?